स्वीकारा धना कांचना, नको दान रे नको दक्षिणा, काय धनाचे मूल्य मुनिजना, काय धनाचे मूल्य मुनिजना, अवघ्या आशा श्रीराम अर्पण. अप्रतिम. ते जेव्हा बाबूजी गायला लागले तेव्हा विनोबांच्या डोळ्यातनं अश्रू यायला लागले. त्या गदी बाबूजी म्हणले आता काय करावं कळेना. गदिमाने ज्यांना खून केली तुम्ही थांबू नका, पूर्ण करा. बाबूजींनी लिहून ठेवलं आहे की नेहमी जेव्हा गाणं आपण असं करतो तेव्हा मुखडा झाला, ध्रुवपद झालं की ध्रुव अंतरा झाला की अंतऱ्यानंतर आपण परत पहिल्या ध्रुवपदाकडे येतो, एक वेगळी ओळ असते. इथे त्यांनी तशी त्याची सांगता केलेली नाही आहे. त्यांना आयत्या वेळेला सुचलं आहे श्रीराम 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 पाच वेळा म्हणायचं. हे आयत्या वेळेला सुचणं आहे ना, ते ते आहे. हे आहे.
वा.
बघा कसं आहे बघा. रघुराजाच्या नगरी जाऊन, रघुराजाच्या नगरी जाऊन गाबाळा.